नागपूर जिल्ह्यातील मौदा तालुक्यातील संजय गांधी निराधार श्रावण बाळ अपंग DBT करिता वारंवार चकरा माराव्या लागत आहेत. मात्र एकही अधिकारी लाभार्थ्यांकडे लक्ष द्यायला तयार नाही असे लाभार्थ्यांकडून बोलले जात आहे. लाभार्थी आले रडकुडीला, मात्र अधिकाऱ्यांना जाग येईना. काही लाभार्थ्यांना 4 महिने, 5 महिने, कुणाचे 11 महिने होऊनही लाभार्थ्यांनी जगावे कसे असा मोठा प्रश्न लाभार्थ्यांसमोर निर्माण झालेला आहे. Maharashtra live news, Chhabilal Giripunje, राज्य प्रतिनिधी, नागपूर.
करा. सांगा, काय नाव आहे तुमच्या? जोरात सांगा.
माझ्या सत्यभामा कोव्हाळ.
हो, नाव सांगा. हां, कोहाड.
हो.
कुठं राहता?
मी गर्दा चौक.
म्हणजे कशाचे लाभार्थी आहे तुम्ही?
मौदा.
म्हणजे कोणत्या योजनेत आहे लाभार्थी?
हां,
लाभार्थी कोणत्या योजनेच्या आहे तुम्ही?
आम्ही कोष्टी.
हो जी, कोणता लाभ घेत आहे?
नाही, निराधार भेटते की श्रावण महिन्याचे भेटते?
निराधार.
हां,
श्रावण बाळाचे भेटते की निराधारचे?
निराधारीचे.
किती महिने झाले सांगा. बोला बोला, इकडं पहा तुम्ही, तिकडं पहा.
10 10-11 महिने झाले.
हं,
नाही भेट. मग एक महिना दवाखाना होतो, कोण नाही.
हं. जोरात बोला, जोरात बोला. 10-11 महिने झाले सांगा.
बोला ना.
बोला ना जी, बोला ना.
हां, 10-11 महिने झाले, 5 पैसे नाही मला भेटली.
10-11 महिने झाले असं सांगा.
एकटीच आहो मी, कोणी नाहीत माझ्या.
हं. तुम्ही सांगा, नाव सांगा आपला.
आशा ठवकर. आमच्या दोघांचे आहेत, मिस्टरांचे आहेत आणि माझे पण आहेत.
बोला. हं,
4 महिने झाले, आता पाचवा लागला, एकही रुपया नाही आला.
हं. तर तुम्ही इकडं तहसीलदार साहेबांना कोणाला भेटले का?
नाही, हा तिथेच गेली होती मागं कागद द्यायला.
म्हणजे अधिकारी कुणीच नाही भेटले? हं.
सांगतच नाही ना कोणी.
काहीच नाही सांगत.
हम्म.
किती महिने झाले नाही मिळाले?
एकदा तर नाही आहे.
आता 4 महिने पूर्ण झाले, पाचवा लागला.
इकडं इकडं.
4 महिने पूर्ण झाले, पाचवा लागला. दोघांचे नाही आले आमचे, श्रावण बाळाचे आम्ही.
हं. सांगा तुम्ही, बोला, इकडं पहा.
समोर.
सुमन शामराव लांडे.
हं,
देशी दारूजवळ आहे आमचं घर.
हं,
4 महिने झाले, आम्हाला पैसे नाही मिळाले.
हं. साहेबाला भेटले होते का तुम्ही?
हां,
कोणी साहेबाला भेटले, तहसीलदार साहेबाला वगैरे विचारले काही?
गेलो होतो, कागदही दिले आम्ही, त्यांनी काहीच नाही सांगितलं.
हां, का म्हणत होते?
तहसीलदाराला दिले.
हं. हे का म्हणत होते कम्प्युटरवाले?
काही नाही, कागद घेऊन घेतले, जा घरी.
झालं कुठंच
हं.
हां,
नाही.
कागद घेतले?
नाही, आमचे फक्त ते
घेतले आमचे कागद.
हं.
गायकवाड मॅडमने ॲड केले, वापस केले.
का म्हणत होता तर?
हां,
का म्हणत DBT झाली म्हणे का?
काही सांगितलं नाही बाबा आम्हाला.
काहीच नाही सांगत.
आता आम्हाला ऐकू येत नाही, मग बहिरा माणूस आहो.
अच्छा अच्छा.
वयानुसार आता ही तर बाई इतकी खूप दिवसाची
आणि हे कोणत्या योजना भेटते, किती महिने झाले मिळाले नाही? कसं सांगा सर?
आता
थांबा, ठीक आहे, ते दाबा.
4-5 महिने झाले.
सांगा, तिकडे बोला ना जी.
हो, दादारामजी कुलुरकर, खराडा.
नाव सांगा, जोरात बोला.
दादारामजी कुलुरकर, खराडा, पुनर्वसन.
किती महिने झाले?
4 महिने झाले.
माझ्याकडे नको बा, इकडे पहा.
हो, 4 महिने झाले नाही भेटले.
पैसे नाही मिळाले. कशाचे?
हां, सरमबाळाचे.
संजय गांधी श्रावण बाळचे. बंद करा.
मी श्याम वासुदेव धकाते, मौदा शहर काँग्रेस अध्यक्ष. महाराष्ट्र राज्य सरकारने ही जी योजना राबवली आहे, संजय निराधार आणि श्रावणबाळ, ह्या दोघांचे पैसे कोणाचे 8 महिने, 10 महिने, 6 महिने झाले, पण यांच्या खात्यामध्ये बरोबर जमा होऊन नाही राहिले. आता शासनाने हे पैशाचं काम DBTकडे देण्यात आलेलं आहे, परंतु ह्या लाभार्थ्यांना तहसीलमध्ये यावं लागते. खूप लांबून लांबून सगळ्या गावून इथं सगळे लाभार्थी येतात, त्यांना खूप त्रास होतो आहे आणि त्यांना बँक पासबुक, आधार कार्डची झेरॉक्स आणि मोबाईल नंबर मागतात. दिल्यानंतरही त्यांचं काम होत नाही, त्यांना खूप त्रास होतो आहे. अधिकारी कुठल्याही प्रकारचे त्यांना सपोर्ट करत नाही, बरोबर सांगत नाही आणि जास्तीत जास्त म्हातारे लोक ह्या लाभार्थी आहेत ह्या योजनेचे, त्यांना काही समजत नाही. म्हणून माझं प्रशासनाला अशी विनंती आहे की ह्या लाभार्थ्यांना चांगल्या प्रकारे समजून त्यांना सपोर्ट करावं आणि त्यांचे लाभार्थ्यांचे पैसे त्यांच्या सरळ त्यांच्या खात्यात जमा करण्यात यावं, अशी माझी विनंती आहे प्रशासनाला.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल.